मी महिन्यावर धुणं भांडीचे कामं करते. तर असे मला बरेच क्वेश्चन्स आले ते की चव्हाण साहेबाचे कपडे धुतले, चव्हाण साहेबाचे भांडे घासले, तर हे असं मग तू कुठं कुठं म्हणजे धुणं भांडी करती, तर ते सांग म्हणून. तर मी आज तीच गोष्ट तुम्हाला खरं खरं सांगणार आहे की मी कुठं कुठं धुणं भांड्याला जाते महिन्यानी, काय 500 रुपये महिन्यानी जाते असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अशीच गोष्ट हे काय मी चव्हाण साहेबाच्याच घरचं सध्या आता हे आवरते. तर सगळ्यात मोठी गलतफहमी म्हणजे चव्हाण साहेब म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की हा एखादा साहेब आहे आणि त्याच्या घरी ही धुणं भांड्याला किंवा कामाला जातीये म्हणून रोजानी किंवा म्हणा महिन्याने असं काहीतरी. तर हे असं काही नाही आहे. चव्हाण साहेब मी माझ्या नवऱ्याला म्हणते आणि माझं नाव वैष्णवी चव्हाण आहे आणि ते चव्हाण साहेब जे म्हणते का तो माझा नवरा आहे. आणि ते चव्हाण साहेबाचे कपडे धुते हे म्हणते का म्हणजे ते त्यांचे कपडे नाही का, त्यांचे कपडे आमचा 2-3 ड्रेस पडले तर म्हणत असते की त्यांचे कपडे धुते. परत मी भांडे वगैरे घासून ठेवलेले असले आणि ते एकटेच त्यांनी जेवण केलं तर मग म्हणते चव्हाण साहेबाचे भांडे घासले. तर हा असा विषय असतोय. तर मी कुठं रोजानी वगैरे कामाला नाही जात किंवा काम करायला नाही जात, कारण मी बिनपगारी आणि फुलं अधिकारी, फुकटची फकट. माझा नवरा 5-6 वर्षापासून मला फुकट माझ्याकडून हे काम करून घेतोय. त्याच्यामुळं दुसरीकडे तरी कामाला गेले असते तर धुणं भांडे फरशी पुसणं आणि ह्या लेकराच्या दिवसातून 10-10 हे पसारा आवरणं मला 10-1 हजार रुपये तरी महिना पडला असता. पण मी फुकटामध्ये 6 वर्षापासून हे सगळं काम करते. पण असो आतापर्यंत मी करोडपती झाले असते बघा ना, 6 वर्षामध्ये 10-12 हजार रुपये महिना म्हणल्यावर. पण क्या ही कर सकते है अब. माझा नवरा मला फुकटामध्ये एवढं मोठं करायला लावतोय आणि चव्हाण साहेब म्हणजे माझा नवरा आहे. तर बऱ्याच जणांची मिसअंडरस्टँडिंग दूर केली. आणि इकडं मी माझं घर आवरत होते, तर एवढं प्रॉपर नसेल आवरलं, तर मला असंच आवरता येतं, एवढीच माझी कॅपॅसिटी एवढंच आवरण्याची, याच्यापेक्षा जास्त मी काय आवरू शकत नाही. आता बरेच जण म्हणतील ते मागचं ब्लँकेट लांब ठेवून दे, कुठं ठेवून दे, जागा नाही आमच्या घरामध्ये, एवढीच जागा आहे, तर ते तसंच ॲडजस्ट करावं लागते आम्हाला. फक्त 2 रूम आहेत, एक हे हॉल आहे, तर ते हॉलचाच आम्ही बेडरूम प्लस हॉल येतो आमचा, आणि एक किचन आहे, तर 2च रूम आहे, त्याच्यामुळं काही कुठं ठेवता येत नाही, हे सगळं आहे ते असंच ठेवावं लागतं, ऑप्शन नसते. तर म्हणायला काय मी बी म्हणू शकते की हॉल आहे त्याच्यामध्ये काहीच नसायला पाहिजे, पण पर्याय नसतो, ते ज्याची त्याला माहीत असतं. त्याच्यामुळं फुकटचे सल्ले देत जा, मला काही प्रॉब्लेम नाही. जर मला ते पटले तर मी घेत जाईल, पण नाही पटण्यासारखे नसल्यावर नाही घेऊ शकत. तर इकडं भांडे बी लय मोठे घासाय पडले, ते काल रात्री धुतलेले कपडे बघा किती मोठे ढिगुराचे ढिगुर आहे. तर आता मी परत म्हणेल की हे चव्हाण साहेबाचे कपडे आहेत, तर हे चव्हाण साहेब म्हणजे माझा नवरा. तर हे बघू शकता तुम्ही, यातले जवळपास सगळेच कपडे चव्हाण साहेबाचेच आहेत, कारण त्यांचे कपडे लय मोठे होते धुवायला, तर ते धुवून काढले ते. तर आता हे घड्या घालून ठेवते त्यांचे कपडे. तर असा विषय असतोय. तर बिनपगारी हे एवढं काम करावं लागतंय बघा. तर मला लई कामाचा कटाळा आहे, पण काय करणार, ऑप्शन नाही. घरामध्ये राडा तरी कसा करून द्यावा. आजच पोराला 1-2 तास सतत बघा पोराने किती राडा केला होता. फायनली आताशी आवरले.